Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवले आहेत व्हेजमोमोज. व्हेजमोमोज खायला खूप खूप टेस्टी असे लागतात. बनवायला अतिशय सोपे असे आहेत. आपल्याला असं वाटतं की खूप वेळ लागेल किंवा खूप याला साहित्य लागेल, पण असे काही नाही. अगदी कमी वेळामध्ये आपण खमंग आणि टेस्टी असे गरमागरम मोमोज बनवून खाऊ शकतो. अगदी थोड्याशा बेसिकच्या अशा काही टिप्स आहेत ज्या फॉलो करून आपण अगदी व्यवस्थितपणे मोमोज मस्त करून खाऊ शकतो. आमच्याकडे खूप जास्त शहरी भागही नाही आणि खूप जास्त खेडही नाही, अगदी मिडियम आहे. पण आमच्याकडे मोमोज मिळत नाहीत, मिळतात तर ते ठराविक ठिकाणी, पण तितक्या लांबपर्यंत आपले जाणे काही होत नाही. आणि मुलांना आज मोमोज खाण्याची खूप इच्छा झाली होती, म्हणून म्हटलं चला आपण घरीच ट्राय करूयात. अगोदरही एक दोन वेळा मोमोज मी केले होते, पण ह्यावेळेसचे मोमोज खरंच खूप टेस्टी असे झाले होते. मोमोज बनवताना आपल्याला खूप साऱ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. चला तर मग आता डिटेलमध्ये व्हिडिओ पाहूत की नक्की आपल्याला काय करावं लागतं. या ठिकाणी मी 250 ग्रॅम कोबी मस्तपैकी किसणीने बारीक किसून घेतला आहे. त्यासोबतच 250 ग्रॅम गाजर तेही किसणीने छानपैकी व्यवस्थित किसून घेतला आहे. 2 ते 3 शिमला मिरची त्या अगदी बारीक अशा चिरून घेतल्या आहेत, त्याही आपल्याला यामध्ये ॲड करायच्या आहेत. आणि त्यानंतर अगदी थोडंसं मी यामध्ये मीठ टाकलं होतं. मीठ टाकल्यानंतर काय होतं, याला खूप जास्त पाणी सुटतं आणि एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते आपल्याला पिळून घ्यायचं आहे. खूप जास्त याला कोरडं करायचं नाही, कारण आपल्याला मोमोज जे आहेत ते थोडेसे ज्युशी बनवायचे आहेत. म्हणजेच आपल्याला यातलं अर्धं पाणी काढून टाकायचं आहे, अर्धं पाणी यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये एक चमचा ठेचा टाकला होता. ठेच्यामध्ये मी 3 ते 4 मिरची, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ एवढे पदार्थ टाकले होते. आणि त्यानंतर आता मी या ठिकाणी बटरमध्येही मीठ असतं. मी या ठिकाणी बटरचे दोन जे क्यूब असतात 15 रुपयाला एक मिळतो, ते 2 टाकलेले आहेत आणि अगदी थोडेसे मीठ टाकले आहे, कारण पहिले आपण मीठ टाकले होते पण आपण ते पाणी एक्स्ट्राचे पाणी काढून टाकले आहे, त्यासोबत ते मीठही गेले आहे, म्हणून मी परत थोडेसे मीठ टाकले आहे. आणि याच्यामध्येही मीठ असते, जे काही आपण बटर वापरतो त्या बटरमध्येही मीठ असते, त्यामुळे मी अगदी थोडेसे मीठ टाकले आहे आणि मस्त हे मिश्रण जे आहे ते हलवून घेतलं आहे. हे दोन्ही पदार्थ टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण 5 मिनिट साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि आता पाहायचं आहे, आता आपल्याला जी मिश्रणाची क्वांटिटी आहे ती पहिल्यापेक्षा अर्धी दिसत आहे.
आणि आज योगिताने बर्थडे विश केलं.
हाच नंतर बदल होतो बटर आणि थोडंसं मीठ टाकल्यानंतर मिश्रणाची जी क्वांटिटी आहे ती अर्धी होते, म्हणून आणि जे मिश्रण आहे ते हलकंसं ज्युसी होतं.
ती म्हणली लग्नाचं काय आहे? ती म्हणली तुमचे पेपर झाले का मग ठेवावं लग्न, असं बाकीच्या मैत्रिणींचं म्हणणं आहे.
आता यानंतर मी यामध्ये काळी मिरीची जी पूड आहे ती अर्धा चमचा टाकली आहे आणि परत एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घेत आहे.
तुमचं काय? ती म्हणली आमचं बी तेच इच्छा आहे, म्हणजे आम्हाला तुझ्या हळदीला येता येईन, संगीतला येता येईन, मेहंदीला येता येईन, लग्नाला येता येईन.
आपण बटर आणि थोडंसं मीठ टाकल्यानंतर याला 5 मिनिटाची रेस्ट दिली होती आणि नंतर आपण आता यामध्ये काळी मिरी ॲड करत आहोत.
लग्नच कर म्हणा. लग्नच करण्यात जगात काय कोणी लग्नच करीना म्हणा.
काळी मिरी ॲड केल्यानंतर अगदी थोडासा जो आहे तो या ठिकाणी मी ठेचा टाकलेला आहे.
अगोदरही आपण थोडासा ठेचा टाकला होता, पण मला थोडंसं तिखट जे आहे त्याचं प्रमाण थोडंसं मला कमी वाटलं म्हणून मी या ठिकाणी एक चमचा ठेचा परत ॲड केला आहे. त्यानंतर थोडीशी हळद ॲड केली आहे आणि अगदी एक पॅकेट जे आहे मॅगी मसाल्याचे 5 रुपयावाले पॅकेट ते ॲड केले आहे. त्याने या मिश्रणाला टेस्ट जी आहे ती खूप छान अशी येते आणि दुनियाभरातले ढीगभर मसाले टाकण्याची काही गरज लागत नाही. या ठिकाणी मी आता 250 ग्रॅम मैदा जो आहे तो मस्त असा 2 ते 3 वेळा चाळून घेतला आहे. आपल्याला मैदा नुसते थोडेसे मीठ टाकून छानपैकी मळून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी 250 ग्रॅम मैदा घेतला आहे. मैदा छानपैकी मळून साईडला ठेवून द्यायचा आहे आणि जी फिलिंग आपण करून ठेवलं होतं त्यामध्ये आता एक चमचा चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. हे चिली फ्लेक्स जे आहेत ते तिखट नाहीत आणि अगदी थोडीशी कोथिंबीर जी आहे ती ॲड करून मस्त एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हलवून घेईपर्यंत 5 मिनिटाची पिठालाही छानपैकी रेस्ट झालेली आहे. अगदी थोडा थोडा लहान आकाराचा एक उंडा करून घ्यायचा आहे किंवा एक छोटी पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पुरी लाटल्यानंतर आपल्याला या मोमोजला वेगवेगळ्या आकारामध्ये शेप देऊन घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी पहिला शेप देत आहे. अगदी व्यवस्थित धरून आपल्याला मोमोजला जो आहे तो हवा तसा आकार द्यायचा आहे. तुम्हाला जो आकार व्यवस्थित आणि सोपा वाटेल तो आकार दिला तरी चालेल. आज या पद्धतीचा थोडासा शंकू आकाराचा जो आकार आहे तो माझ्या मुलीला खूप आवडला होता, त्यामुळे तिने या मोमोजला ह्याच पद्धतीचा आकार दिला. सर्व जे मोमोज आहेत ते आपल्याला सर्व मोमोज व्यवस्थित बनवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एका चाळणीला बटरचा जो पेपर आहे तो बटर पेपर जो आहे त्याने चाळणीला थोडं कोट करून घ्यायचं आहे आणि तयार करून घेतलेले जे मोमोज आहेत ते यामध्ये ठेवायचे आहेत.
म्हणजे लोकांना 22 मिनटं बंद.
फिलिंग भरताना मी एका मोमोजमध्ये दीड दीड चमचा एवढी फिलिंग भरून घेतली होती. आता आपले सर्व मोमोज जे आहेत ते तयार आहेत. एका पसरट आकाराच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ठेवलं होतं आणि त्यावरती चाळणी ठेवली होती. या चाळणीवरती मस्तपैकी झाकण ठेवायचं आहे आणि अगदी बरोबर टाईम लावून आपल्याला 5 मिनिट हे हाय फ्लेमवर ठेवायचं आहे आणि त्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय स्लो करायची आहे, मंद करायची आहे आणि नंतर याला 15 मिनिट व्यवस्थित असं स्टीम करून घ्यायचं आहे. अगदी खमंग आणि मस्त असे मोमोज तयार होतात. 15 मिनिटांनंतर आता मी झाकण खोलत आहे. तुम्ही पाहू शकता मोमोजला किती सुंदर आणि खूप मस्त असा आकार आलेला आहे. आणि शक्यतो जे मोमोज आहेत ते गरमागरमच सर्व करायचे आहेत. जेव्हा तुम्हाला मोमोज सर्व करायचे आहेत ते शक्यतो गरमच करायचे आहेत, पण जेव्हा कधी ते थंड होतील तर परत आपल्याला याला 2 ते 5 मिनिटाची मस्त अशी वाफ द्यायची आहे आणि मगही आपल्याला हे मोमोज इतरांना आपण सर्व करू शकतो. मोमोज खायला खूप टेस्टी होतात, खूप खूप खमंग असे लागतात, घरातील लहानांपासून मोठ्यापर्यंत खूप आवडतात. आणि यामध्ये आपण बटर वगैरे टाकल्यामुळे आणि थोडंसं भाज्यांमध्ये पाणी, हलकंसं पाणी ठेवलं होतं, त्यामुळे मोमोज अगदी ज्युसी असे होतात. नरड्यामध्ये किंवा घशामध्ये खूप अटकल्यासारखं असं काही वाटत नाही. खूप टेस्टी आणि खमंग असे मोमोज तयार होतात. तर आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
जेवढ्या काही मी टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा, तुमचे मोमोज खूप सुंदर असे होतील. आणि असं काहीही नाही आहे का मोमोजला हाच आकार द्यावा किंवा तोच आकार द्यावा, जो तुम्हाला परफेक्ट वाटेल तो तुम्ही आकार मोमोजला देऊ शकता. रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.